सीडलेस लिंबू बी नसले लिंबू अंजीर ला अंजीर इसका क्या है

सात एकर क्षेत्र आहे त्यापैकी एक, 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 एक एकर मी बांबू लावला आहे पण बांबू बल्कोवा जातीचा आहे त्यातच आंतर पीक म्हणून मी सदाबहार पेरू घेतला हा दोन फुटावर आहे बांबूचा अंतर पंधरा बाय पंधरा आणि पेरू त्यात दोन फूट आणि बांबूच्या सरीला सोडून तीन फुटावर स्वतंत्र पेरूची सरी सदाबहार पेरू आहे म्हणजे थाई एलेवनच्या पुढचे व्हरायटी हे रोप मी सत्तर रुपयाला आणलं होतं आणि याचे दोन हजार झाडं बसले या क्षेत्रात आता पेरू सात सातव्या महिन्यात पेरू चालू झाला आहे दसऱ्यापासून मी पेरू सुरू केले आतापर्यंत सात ते आठ कॅरेट निघाले एका कॅरेटमध्ये वीस किलो बसतो आणि शं सेंद्रिय पेरू असल्यामुळे शंभर रुपयाच्या खाली पेरू गेलेला नाही म्हणजे मागणी पण तेवढ्या प्रमाणात आहे मी जेवढं माल काढतो तेवढा माझा खपतो आणि नाशिकलाच मी हा पेरू विकलेला आहे आणि घरगुती पद्धतीने जातो या सेंद्रियेसाठी जीवामृतचा प्लांट उभारला आहे मी सहा हजार लिटर क्षमतेचा ए नेरिबेटिक फोग हो आहे त्यामध्ये जीवामृत तयार होतोय आणि पेरूला पाणी दिल्यानंतर ते जीवामृत मी देतो जीवामृतमुळेच या गोडवा वाढला आहे पेरू